मातोश्री वृद्धाश्रम सांगोला अध्यक्ष राहुल जाधव हे 9 ते 10 वृद्धांना सांभाळतात. ना शासनाचं अनुदान ना पैसा, पाय पाय हिंडून हा मुलगा 10 वृद्धांना सांभाळतो. खरंच हे जगणं सोपं नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वृद्ध दाखल झालेले आहेत. यांचं जीवन जगणं अतिशय कठीण आहे आणि ह्यांना जगवणं सुद्धा, कारण उर्वरित आयुष्य आपलं आश्रमात घालवायचं आणि सुखासमाधानानं जगायचं एवढंच या वृद्धांनी ठरवलंय. ना त्यांना मुलं सांभाळतायत ना कोणी त्यांचा आधार होतोय, म्हणून या वृद्धाश्रमात एक आधारवड उभा झाला, तो म्हणजे अध्यक्ष राहुल जाधव यांच्या रूपाने. म्हातारी बोलते का तू? इथं कधीपासून आले वृद्धाश्रमात?
मला ऐकू येत नाही.
कधीपासून आला इथं? इथं कधीपासून आहे तुम्ही?
इथं?
हा.
इथं 3 वर्ष.
मुलं तुमचं कोण तुम्हाला सांभाळत नाही का?
मग सांभाळशी राहिले का?
तुमची मुलं, तुमची मुलं?
कोणी नाही मला.
कुणी नाही?
कोणी नाही मला. भाऊ नाही, एक एक भाऊ आहे. ती काय नाही मागायला जमान्यातला आहे. आणि एक मुलगा होता 10वीचा, ती जी गेला ती आलाच नाही कवा, 40-50 वर्ष झालं.
मग तुमचं गाव कोणतं गाव?
गाव माझं कळंब, कळंबापाशी एक पश्चिम लोट आहे.
बर बर.
हो.
मग मुलं किती आहेत तुम्हाला? मुलं नाहीत?
एक सुद्धा नाही, मूल नाही, मुलगी नाही, कोणी नाही मला.
मालक?
मालक बी नाही तर.
बर, मग तुमचं
मालकानं दारू पिऊन शेतपोत विकून त्यांना इजा फुटली, मरून गेले.
मरून गेले?
कुणीच नाही, पोरगी नाही, कुणी नाही, एकटं पराने.
बर.
हा.
मग इथं आता बरं आहे का जेवण खाणं? तुम्हाला वेळेवर मिळतं का जेवायला?
जेवायला?
हा.
इथं?
हा.
हा, इथं काय जेवणाची मजा आहे.
बर.
हा.
मग तिकडचं कोण नाही म्हटल्यानंतर नातू कधी बघायला आला नाही का तुम्हाला कोण?
आहेत की मला.
नाही, तुम्हाला तिकडचं, तुमच्या इकडचं कोण येत नाही का बघायला, कुठं आहे काय?
माहितीच नाही कोणाला मी कुठं आलेले.
बर.
हा, का नाही उठले माझ्या भाऊजाईच्या ते ग, ते ग भाऊजाई होती माझी, भाऊजाई आहे.
बर.
भावाचं काही चलत नाही.
हा.
भाऊजाईनं काय होता पैसा तुकडा, ती उलसक सोनं नाणं होतं ते घेतलं.
बर.
आणि मग मी राग राग उठले.
बर.
उठले न आपलं कागदपत्र घेतलं, आले एका स्टँडमध्ये आले.
एका वारकऱ्यानं मला पंढरपुरात आणलं. चल म्हणला पंढरपूरला. तिथं आणलं. तिथं आणल्यावर मग <clears throat> 8 महिना राहिले तिथं. मातोसरी आणि साहेब आले. दोघ जण.
राहुल जाधव साहेब.
विचारपूस केली आणि पुन्हा मग महिन्यानं पुन्हा इथं घेऊन आले. इथं घेऊन आले, माझी नाही तितकीच यादारी केली. मला नाहू धुवू, खाणं पिणं, लता कपडा, दवाखाना सर्व त्याने. मी अशी रांगत होते अशी. मला ही किडनी खराब आहे माझ्या, हिरीत पडले मला पोटाला गेले कामाला, दगडा सरसर खाली पडले. ही किडनी माझी वाकडी झालेली आहे.
हा हा हा
मला चला येत नाही. मग मला मातोसरी माई येऊन हायता. मला लई सांभाळते आता.
तुम्हाला तिकडची आठवण येते का नाही?
हा?
नातवाची ही आठवण येते का नाही कोणाची?
आता काय करावं, झाली तरी कोणाची व्हायची याद, कोणाची व्हायची? भावाचं काही चालत नाही, मग कोणाची याद करावं आपल्याला? कुणी नाहीच तर कुणाची याद करावं?
तुम्हाला आता न्यायला आली तर ते त्यांना माहीत झाल्यावर तुम्हाला घ्यायला आली तर जाणार का?
हा? नाही जाणार. हा.
जाणार?
नाही जाणार. कशाला जायचं तिथं? काय करायचं जाऊन? तिथं काय भाऊजाई बघत असते का? तुम्ही आम्ही सांभाळावा. त्यांना भाऊजाई जाऊन भांडती. हा, तुम्ही लय श्रीमंत आहेत का म्हणते तिला सांभाळायला. आमचं नाव जात.